श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस काहीतरी विशेषच होता, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आज गुरुचरित्र पारायण सुरू होणार आहे संपूर्ण केंद्रामध्ये. तर त्याचीच म्हणजे माझं काहीच तयारीही नव्हती आणि ह्यावेळेस मी करणारही नव्हते. आता मी सकाळी उठले आणि चहा वगैरे सगळे घरातल्या कामाला लागले, तोपर्यंत काहीच आयडिया नव्हती की आपल्याला कुठलं पारायण करायचं आहे की काय. पण असंच सगळे फोटो वगैरे बघितले सगळ्या केंद्राचे आणि मनात इच्छा झाली. मग काय, कामाचा स्पीड वाढवला आणि पटकन सगळं घरातलं आवरून घेतलं आणि पूजा मांडणीला सुरुवात केली. म्हटलं आता गुरुचरित्र तर नाही, पण सप्तशती गुरुचरित्र काही गुरुचरित्रापेक्षा कमी नाही आहे, तर ते पारायण करू म्हटलं आपण. तर मग इथेच लगेच मी तयारीला लागले. जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढी मी जी काही साधी सोपी पूजा मांडणी होती ती केली आणि लगेच सुरुवात केली. म्हटलं आता वेळ वाया घालायचा नाही आणि माझी कुठलीच तयारी नव्हती, कारण मी फुलं वगैरेही काही आणले नव्हते. आदल्या दिवशी गाईंना चार, कुत्र्यांना पोळी वगैरे काहीच दिलं नव्हतं, कारण की मला ह्यावेळेस गुरुचरित्र पारायणाला बसायचंच नाही नव्हतं, कारण की कोणत्या कारणास्तव जमत नव्हतं माझं. तर म्हटलं आता असू द्या, आता एवढं महाराजांच्या, तुम्हाला माहिती आहे करता करविता सगळे आपले स्वामी आहे आणि महाराजांच्या इच्छेशिवाय आजपर्यंत एक झाडाचं पानही हालत नाही. तर इथे मी तेच करत होते. म्हटलं आता महाराज इच्छा तर माझी आहे पारायण करायची, पण माझ्याकडून आता महाराजांना माहिती आहे मी माझ्याकडून का शक्य नाही आहे. तर म्हटलं आता मी सप्तशती गुरुचरित्र पारायण करेल आणि मी हे पारायण मागे 10 पारायण आवृत्ती याच्या झालेलं आहे, कारण की या ग्रंथातच दिलेलं आहे जो सेवेकरी ह्या ग्रंथाचे 10 पारायण करेल त्या सेवेकऱ्याला त्याच्या आयुष्यात कुठलीच कमी पडणार नाही आहे. तर इथे मी संकल्प करत होते आणि महाराजांना आपला संकल्प तुम्हाला माहिती आहे, आपलं गोत्र, आपले नाव, आपण कशासाठी पारायण करत आहोत, दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त ह्या जे पारायण आहे ते आपण करत आहोत, तर खूप सारं म्हणावं लागतं. तर इथे मी तेच सगळं म्हणत होते आणि एक मंत्र असतो जो की संकल्प करताना म्हणावा लागतो, तर तोही म्हणायचा असतो. आणि स्वामींना ह्या वर्षी ह्या पारायणासाठी म्हणजे हे जे मी पारायण करत काहीच मागितलं नाही, फक्त स्वामींना धन्यवाद एवढंच, स्वामींना तुमचे मी खूप आभारी आहे, तुम्ही माझ्यावर जी काही कृपा केलेली आहे ती सगळ्यात मोठी आहे. आणि फक्त एवढंच स्वामींना बोलले. यावेळेस काहीच इच्छा नव्हती स्वामींना काही मागायची, कारण की स्वामींनी सगळं इच्छा पूर्ण केल्या, म्हणून आज स्वामींना काहीच मागितलं नाही आणि लगेचच सेवेला सुरुवात केली. इथे आरती वगैरे करून घेतली. आता मी दररोज 10:30 वाजता हे वाचणार आहे आणि तुम्हाला माहिती ज्यांनी ज्यांनी पारायण केले त्यांना माहिती आहे.
समर्थ. तर तुम्ही बघितलंच असेल पूर्ण व्हिडिओ जो की मी सप्तशती जे गुरुचरित्र आहे त्याला सुरुवात केली, कारण की गुरुचरित्र पारायण करायचं होतं. म्हणजे सकाळी इच्छा झाली, काही कारणास्तव ह्या वर्षी गुरुचरित्र पारायण नाही करू शकले मी. तर म्हटलं आता सप्तशती गुरुचरित्र करायचं म्हणजे सकाळपर्यंत जो तुम्ही अगोदर तो ब्लॉग बघितला की तोपर्यंत काहीच आयडिया नव्हती, म्हणजे करायचं की काय, काहीच ठरवलंच नव्हतं, म्हणजे कोणतं पारायण करायचं. फक्त जे स्वामी चरित्र चालू आहे ते चालू ठेवायचं, एवढंच सेवा करायची असं मी ठरवलं होतं. पण सकाळी जेव्हा उठले, सगळ्या केंद्रांचे जे जे ग्रुप आहेत माझ्याकडे, भरपूर ग्रुप आहेत, तर त्या तिथले फोटो आलेत मला गुरुचरित्र पारायणाला बसल्यात महिला सेवेकरी, पुरुष सेवेकरी, ते केंद्र सजवलेलं. तर एवढी इच्छा झाली आणि म्हणजे असं इमोशनल व्हायला झालं की मी ह्या वर्षी गुरुचरित्र पारायण करू शकत नाहीये. म्हणजे मी दर महिन्याला गुरुचरित्र पारायण करते, तुम्हाला माहिती आहे. आणि जो हा सप्ताह काळ आहे त्याच काळात मी गुरुचरित्र पारायण करू शकत नाही. मला एवढं वाईट वाटलं. महाराजांना म्हटलं मी काय करू आता, मला सेवा तर करायची आहे पण मी कोणता. आणि तेव्हाच लगेच समोर सप्तशती गुरुचरित्र दिसलं. म्हटलं मागचा पुढचा काही विचार नाही केला आणि लगेच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. सप्तशती हेही तेवढंच प्रभावी आहे, गुरुचरित्र पारायण एवढंच प्रभावी आहे. पण असो, ह्या वर्षी सप्ताहामध्ये पारायण करणं नशिबात नव्हतं आणि असं झालं. पण असो, जेही मी पारायण करते आतापर्यंत गुरुचरित्र पारायण आणि 11 गुरुवार आणि स्वामींमुळेच माझ्या ज्या काही इच्छा आहे त्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि ज्या काही अजून म्हणजे आयुष्यामध्ये जे काही संकट अडचणी आले आहेत ते महाराजांमुळे सुटले आहेत. ते महाराजच उभा राहतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि माझ्या आयुष्यात महाराजांशिवाय, म्हणजे मी महाराजांना माझे आई वडीलच मानते, महाराजांशिवाय मला काहीच लागत नाही. एवढी माझ्यात म्हणजे ते स्वामी सेवेकरी म्हणतात ना, स्वामी सेवा ती रुजलेली आहे. म्हणजे मला महाराजांशिवाय कोणी नको आणि कोणती सेवाही नको दुसरी. माझ्यासाठी बस स्वामी चरित्र आणि गुरुचरित्र असलं की मी कोणती सेवा करायला तयार नाही दुसरी. फक्त एवढे दोन ग्रंथ असले की मी त्याचे पठण पारायण करेल, एवढीच इच्छा असते की प्रत्येक सेवेकराची इच्छा असते. आता सगळ्या केंद्रामध्ये किती धूम असेल, किती मोठ्या उत्साहाने सगळेजण पारायण करत असतील हे तुम्हाला माहितीच आहे. आणि तुम्हीही पारायणाला बसला असाल अशी मी अपेक्षा करते. आणि जे कोणी गुरुचरित्र पारायणाला बसलेत ना, खरंच खूप भाग्यवान आहात तुम्ही की एवढं तुम्हाला भाग्य लाभलंय की ह्या सप्ताह काळात गुरुचरित्र पारायण करायचं. तर मीही ठरवलं होतं पण नाही झालं, असू द्या, काही हरकत नाहीये. पुढच्या महिन्यात परत नव्याने गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि सेवा करा, सेवेकरी हा जे गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहे त्यांनी अत्यंत मनोभावाने आपली ही सेवा करा आणि महाराजांच्या चरणी समर्पित करा. श्री स्वामी समर्थ.